नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोसंबी आणि संत्रा बाग तंदुरुस्त केव्हा म्हटलं जातं? तर जेव्हा त्या झाडावरती पाल्याची संख्या भरपूर प्रमाणात असेल. आता ज्या झाडावरती भरपूर पाल्याची संख्या असते तर त्या झाडावरचा माल सुद्धा क्वालिटी असतो, गळ कमी होते, त्याचबरोबर त्या झाडामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगली होते. परंतु इथं शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात समस्या आहे आणि त्या समस्या कोणत्या आहेत तर झाडावरती एक तर पाल्याची संख्या कमी आहे, त्याचबरोबर झाडं पिवळे पडताना दिसत आहेत आणि झाडावरती जी काडी आपल्याला काही प्रमाणात पाला हिरवा जरी दिसत असला तरी सुद्धा त्याच्यावरती काडी सुद्धा चांगल्या प्रमाणात दिसते. तर मित्रांनो, हाच विषय आज आपण जाणून घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, चला जाणून घेऊया आजचा विषय, मोसंबी आणि संत्रा बाग काडीवर येणे, डिंक आणि पानांची संख्या कमी आहे तर आपण काय करायला पाहिजे. तर या ठिकाणी आपण या महिन्याचा सहारा घेऊन आपण जून महिन्यामध्ये एकदम जबरदस्त आपल्या झाडावरती जरी पाल्याची संख्या कमी असली तरी सुद्धा आगरी कशी डेव्हलप करायची आणि त्याचबरोबर झाडावरती पाल्याची संख्या कशी वाढवायची आणि त्याचमध्ये डिंकाची समस्या कशी कमी करायची, झाड जर काडीवर आलेलं असेल तर ते कसं आपण समूळ नाहीसं करू शकतो जेणेकरून झाडावरची काडी समूळ नाहीशी झाली पाहिजे आणि आपलं झाड हे एकदम हिरवगार आणि भरगच्च आपल्याला या ठिकाणी दिसलं पाहिजे. तर मित्रांनो, हे सगळ्या समस्याचं समाधान घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, एक लाईक करायला मात्र कंजूशी करू नका. मित्रांनो, या ठिकाणी पिवळी पडलेली झाडे, त्याचबरोबर जास्त काडीवर आलेली झाडे, त्याचबरोबर हिरवी झाडे आणि त्याच्यामध्ये काडी सुद्धा आहे. आता नेमकं या तिन्हीचे कारण पहिले समजून घेऊ का असं का होतंय आणि त्याच्यानंतर समजून घेऊ आपण की आपल्या बागेवरती आपण पाल्याची संख्या कशी वाढवू शकतो, त्याचबरोबर पानाचा आकार सुद्धा आपण कसा वाढवू शकतो. आता पानं म्हणजे आपल्या झाडाचं पूर्ण स्वयंपाकघर असतं. या ठिकाणी पानं म्हणजेच आपल्या झाडाचं स्वयंपाकघर आणि त्याचबरोबर आपण त्यानुसारच आपल्या झाडावरचा म्हणजे जवळजवळ 36 पानापाठीमागं एक तंदुरुस्त फळ आपल्याला भेटत असतं. त्यामुळे आपल्या झाडावरती जास्तीत जास्त पानाची संख्या असणं आवश्यक आहे. आता चला मित्रांनो, पहिलं तर जाणून घेऊ या ठिकाणी पिवळी झाडं का पडतात. आता पिवळी झाड पडण्याचं कारण असं असतं की आपलं ड्रिपचं पाणी एका ठिकाणी पडणं, त्याचबरोबर झाडाला एका ठिकाणी पडणारं पाणी कायमस्वरूपी पडणारं पाणी, तर त्यामुळं त्या ठिकाणी बुरशी तयार होते. परिणामी एखादं झाड आहे आणि या झाडाला आपण काय केलं की एका ठिकाणी ड्रिपचं पाणी देतोय. आता समजा इथं मुळं आहे आणि इथं मुळं आहे, तर या ठिकाणी ड्रिपचं सततचं पाणी जर आपलं या ठिकाणावरून पडत असेल तर मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी मुळे आहेत झाडांची, प्रत्येक ठिकाणी मुळं असतात आणि आपण एका ठिकाणी जर पाणी देत असलो तर होतंय काय की या ठिकाणी पाणी पडतंय आणि या ठिकाणच्या ज्या एवढ्या झोनमधल्या ज्या मुळं असतात तर त्या पूर्ण बुरशीने ग्रासलेल्या असतात. आता हळूहळू सुरुवातीला तर त्या चांगल्या असतात, परंतु नंतर हळूहळू या ठिकाणी बुरशी तयार होते आणि त्याच्यानंतर इथलं कार्य कमी होत चालतं. म्हणजे मुळ्यांचं कार्य जसंच कमी होईल तसंच या ठिकाणी झाडावरची जी पानं असतात तर हे झाड आपल्याला पाणी देऊन सुद्धा सुकल्यासारखं वाटतं किंवा काही झाडाची पाने जे असतात तर या ठिकाणी चांगल्यापैकी जळाल्यासारखी सुद्धा आपल्याला वाटतात. म्हणजे दोन ठिकाणची जर मुळं चोकअप जर झाली तर या ठिकाणी मात्र आपल्याला बुरशीयुक्त मुळं झाल्यानं या ठिकाणी त्या कार्य व्यवस्थित करत नाही. परंतु आपल्या झाडांची मुळं ठिकाणी पलीकडच्या साईडनं सुद्धा मुळं असतात आणि या सुद्धा साईडनं झाडांची मुळं असतात. म्हणजे आपण दोन ठिकाणी पाणी दिलं तर या ठिकाणी सततचं पाणी पडल्यानं बुरशी धावते, परिणामी या ठिकाणी बुरशी झाडाच्या शरीरामध्ये जाते आणि त्याच्यानंतर काय काय विपरीत परिणाम होतात ते तर सांगणारच आहे. परंतु या ठिकाणचं कार्य थांबलं आणि या ठिकाणावरून आपल्या झाडाला पाणी भेटत नाहीये, म्हणजे जे जे ड्रिपनं पाणी देतात त्यांचा विषय चालू आहे. आणि त्याच्यानंतर झाडामध्ये या ठिकाणी बुरशीचं वहन होतं आणि डिंक्यासारखे रोग या ठिकाणी आपल्याला उद्भवतात. म्हणजे या ठिकाणी जर डिंक आला तर निश्चितच खोडातून डिंक वाहतो, त्याचबरोबर झाडाच्या फांद्यामधून सुद्धा डिंक वाहतो, त्याचबरोबर शेंडे सुद्धा जळाल्यासारखे होतात आणि झाडाचं कार्य मंद होतं. त्याचबरोबर या ठिकाणी या झाडांच्या ज्या मुळं असतात दोन्ही साईडला, पलीकडल्या आणि अलीकडल्या, तर या ठिकाणी पाण्याचा स्रोत किंवा पाणी नसतं आणि पाणी आपण देत नाही, त्यामुळं त्या ठिकाणचं पूर्णपणे मुळाचं कार्य थांबलेलं असतं आणि दोन साईडना बुरशीयुक्त मुळं झाल्यानं कार्य पूर्णपणे या ठिकाणी मंदावलं जातं आणि त्याचबरोबर बुरशीचं वहन होतं आणि झाडं आपली ऑटोमॅटिक पिवळी पडायला लागतात. आणि पिवळी पडल्यानंतर आपल्याला वाटतं डिंक येतोय, झाड काडीवर काय येतंय, म्हणजे हे कारण जी आहेत तर ते एकालगत बांधलेले आहेत. आणि ते एकालगत कसे आहेत तर ज्यावेळेस डिंक येतो त्यावेळेस झाड काडीवर येतं आणि ज्यावेळेस झाड काडीवर येते त्यावेळेस पानांची संख्या ऑटोमॅटिक कमी होऊन जाते. म्हणजे आपल्याला वाटतं पानांची संख्या कमी आहे. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे जास्त काडीवरील झाडे. आता जास्त काडीवर झाडं काय येतात तर मित्रांनो याचं कारण आहे ज्यावेळेस डिंक्याचा प्रसार होतो तर त्यावेळेस या ठिकाणी झाडामध्ये जे झायलम आणि फ्लोएम या दोन नलिका असतात व वाहिन्या असतात, तर त्या वाहिन्यामधून बुरशीचं वहन झाल्यानं या ठिकाणी झाडामधून ज्यावेळेस काड्या असतात आपल्या माल धरणाऱ्या काड्या, म्हणजे चांगल्या ज्या ज्या काड्या माल धरतात तर त्या त्या काड्या या ठिकाणी डिंक्याच्या प्रादुर्भावामुळे वाळत चालतात आणि आपल्याला वाटतं की आपलं झाड आता पूर्णपणे काडीवर येणार आहे किंवा जाणार आहे. आता तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे हिरवी आणि पण काडीवर आलेली झाडे. मित्रांनो ही हिरवी झाडे म्हणजे कसे असतात की वरच्या साईडना पूर्ण हिरवा भाग आपल्याला दिसतो, त्याच्यानंतर झाडाच्या पोटामध्ये जे असतात तर त्या काड्या वाळलेल्या असतात. म्हणजे या ठिकाणी बुरशीचा जो प्रादुर्भाव झालेला असतो तर तो नेटकच चालू झालेला असतो, त्यामुळं त्या त्या ठिकाणी झाडं काड्या पकडतात. किंवा अजून एक त्याला दुसरं कारण आहे ते म्हणजे ज्यावेळेस आपण बहार धरतो तर त्यावेळेस झाडांना अतिट्रेस देणे. जर झाडं अतिट्रेसमध्ये गेले म्हणजे वाजूपेक्षा जास्त जर ताण या झाडांना बसला तर निश्चितच या झाडांचं जे आता एखादी काडी आपण गृहीत धरू, ही झाडाची काडी. आता या ठिकाणी काय होतं, या झाडाच्या काडीवरती पानं पण आहेत आणि ज्यावेळेस आपण झाड तानावर धरतो तर त्यावेळेस या झाडाचं जे मधून या पाणी बसत असतं, म्हणजे या काडीला पाणी बसतं, तर त्यावेळेस आपण झाड तानावर धरल्याच्या नंतर साहजिकच आहे की ही पानं गळून खाली पडतात. आता ही पानं गळाल्याच्या नंतर पूर्ण पानं गळतात, पहिलं तर झाड पानं गळतं, त्याच्यानंतर झाडामधलं नंतर काय होतं, हळूहळू या ठिकाणी पाणी आटत आटत चालतं. म्हणजे आपल्याला ती प्रक्रिया करणं गरजेचं असतं, जेणेकरून पाणी जसं आटण आणि त्याचं साखरेत रूपांतर होईल आणि त्याच्यानंतरच पाणी दिल्याच्या नंतर या ठिकाणी आपलं फुल बाहेर येत असतं. म्हणजे हे फुल आपलं बाहेर येतं, परंतु या ठिकाणी काडीमधलं किती पाणी आटलं पाहिजे याचं सुद्धा प्रमाण असतं. तर त्याच्यासाठी आपण जर वाजवीपेक्षा जास्त ट्रेस दिला तर हे पानं तर गळतात, त्याच्यानंतर हळूहळू ही काडी शेंड्याकडून इकडे वाळत वाळत चालते. आणि ज्यावेळेस आपण छाटणी करतो झाडाची तर त्यावेळेस आपल्याला वाटतं की या ठिकाणावरून मी काडी कट केलेली आणि ही काडी हिरवी आहे, परंतु या काडीमधलं पण पुरा रस आटल्यानं या ठिकाणी ही काडी पण इथपर्यंत वाळून जाते. म्हणजे झाड आपल्याला काडीवर आल्यासारखं दिसतं, म्हणजे काडी काढून सुद्धा झाड काडीवर आल्यासारखं दिसतं. तर त्याच्यासाठी अति ट्रेसमुळे सुद्धा, जास्त ताणामुळे सुद्धा या ठिकाणी झाडं काडीवर येऊ शकतात. तर मित्रांनो, आता हे तर पाहिलं आपण सुरुवातीला काही झाडं काडीवर पिवळं किंवा डिंक्या रोगाने काय होतं. आता दुसरा मुद्दा आपण आता या ठिकाणी जाणून घेऊ की आपल्याला हे झाडं रिकवर कसे करायचे आणि एकदम पालेदार झाडं करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं. सुरुवातीचा मुद्दा तर असा आहे की आपल्याला जर डिंक्याचा जर जास्त प्रादुर्भाव या ठिकाणी वाटत असेल, म्हणजे डिंक रोग जर आपल्या बागेवरती जर जास्त असेल तर या ठिकाणी डिंक रोगाला पहिलं कव्हर करणं गरजेचं आहे. आता डिंक रोगासाठी एकदम परफेक्टरित्या जर इलाज करायचा असेल तर आपण दोन पद्धतीने करू शकतो. यामध्ये आपल्याला पहिलं तर आहे ते म्हणजे रासायनिक आणि दुसरं आहे ते म्हणजे या ठिकाणी ऑर्गॅनिक. आणि ऑर्गॅनिक आणि रासायनिक या दोन पद्धतीने आपण डिंक्यावरती उपचार करू शकतो. आता याच्यामध्ये थोडासा आता जर जास्त डिंक आहे, झाडं चांगल्यापैकी पिवळी पडलेले आहे, झाडं चांगल्यापैकी काडीवर आलेले आहे, तर आपल्याला या ठिकाणी रासायनिक पद्धतीनं चांगल्यापैकी झाडांना लवकरात लवकर उपचार करणं गरजेचं आहे. आता त्याच्यासाठी रासायनिकमध्ये आपण काय घेऊ शकतो जेणेकरून झाडाला चांगले रिझल्ट भेटतील. आणि त्याच्यानंतर हे सर्व कधी करायचंय तर आपल्याला जून महिना लागताच, म्हणजे ज्यावेळेस पहिला पाऊस चांगल्यापैकी होईल तर तेव्हा आपल्याला ही सगळी प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कधी शक्य होईल तर ज्या वेळेला तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघताल, म्हणजे मे महिन्याच्या शेवट आपल्याला काय काय कामं करायची आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला जून महिन्यामध्ये हे काम पूर्ण परफेक्ट होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण रासायनिकमध्ये एकतर एलिएटचा वापर करू शकतो.
त्याचबरोबर दुसरा आहे ते म्हणजे रेडोमिल सुद्धा या ठिकाणी चांगलं काम करतं. आता रेडोमिल आणि एलिएटची आपल्याला या ठिकाणी ड्रिचिंग करायची आहे. एलिएटची जर केली तर आपण या ठिकाणी 750 ग्रॅम पर्यंत या ठिकाणी आपल्याला ड्रिचिंगमध्ये किंवा ठिबकमध्ये या ठिकाणी झाडांना आपल्या द्यायचंय. म्हणजे जे झाडं चांगली काडीवर आहेत आणि डिंक सुद्धा दिसतोय, झाड पिवळं सुद्धा दिसतंय, तर पहिलं आपल्याला हे काम करायचंय. रेडोमिल सुद्धा आपण 1 किलो पर्यंत या ठिकाणी झाडांना देऊ शकतो. आता हे झालं रासायनिकच्या माध्यमातून, परंतु दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे तुमची जर झाडं चांगल्यापैकी दिसतायत, म्हणजे थोडीशी हिरवी दिसतात, कुठं मोठं डिंक दिसतो पण काडी दिसते, तर काडी पहिली काढून घ्या. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक तर आपण घेऊ शकतो या ठिकाणी डिकोबुस्ट. डिकोबुस्ट मध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या बुरश्या आहेत आणि बुरश्याचा कॉम्बो आहे. आणि त्याच्यानंतर हे जर आपण जमिनीच्या मार्फत जर सोडलं तर ऑर्गॅनिक मध्ये आपल्याला चांगले रिझल्ट याचे भेटतात. आणि त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल, बिवेरिया बेसियाना असेल, त्याचबरोबर व्हर्टिसिलियम लेकेने असेल, तर या ठिकाणी ह्या डिकोबुस्ट मध्ये आपल्याला जवळजवळ 5 बुरशाचा कॉम्बो भेटतो. आणि त्याच्यानंतर सुद्धा आपली झाडांची मुळं ही एकदम फ्रेश होतात आणि त्याच्यानंतर आपलं झाड अन्नद्रव्य ग्रहण करायला तयार होतं आणि झाडावरचा पिवळेपणा निघून जातो. त्याचबरोबर या ठिकाणी झाड सुद्धा हळूहळू रिकवर होत चालतं आणि झाडाला जे काडी लागत असते तर ती सुद्धा कमी प्रमाणात लागते. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे बायोमिक्सचा. आता या ठिकाणी बायोमिक्स जरी घेतला आपण तर बायोमिक्स मध्ये आपल्याला 3 बुरशा भेटतात आणि इतर दुसरे जे जीवाणू असतात ते पण भेटतात. आता या ठिकाणी डेकोबूस्ट सुद्धा चांगलं काम करतं, बायोमिक्स सुद्धा एकदम परफेक्ट काम करतं. आता याच्यामध्ये तिसरा प्रोडक्ट जो होतो तो म्हणजे आपण सिंगल सिंगल सुद्धा वापरू शकतो, ते म्हणजे ट्रायकोडर्मा सिंगल घेऊ शकतो. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा व्हिरिडी सुद्धा आपण वापरू शकतो, त्याचबरोबर सोडोमोनास सुद्धा वापरू शकतो, त्याचबरोबर आपण व्हर्टिसिलियम किंवा बिव्हेरिया बेसियानाचा वापर या ठिकाणी 100% करू शकतो. आणि तो जर वापर आपण या ठिकाणी केला तर निश्चितच आपल्याला चांगल्यापैकी याचे रिझल्ट भेटून जातील. आणि जर झाडाची स्थिती जर थोडी खराब असेल तर या पद्धतीनं रासायनिकमध्ये पहिलं कार्य करू, त्याच्यानंतर चांगला पाऊस झाल्यानंतर आपण 1-2 पावसानंतर याचा वापर करू, म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारची समस्या येणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्येचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.